नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक 2, मुनींचा प्रस्ताव. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, ऋषींनो, आधीच्या अनेक कल्पांनंतर सध्याचा हा श्वेतवाराह कल्प सुरू झाला. सृष्टीची उत्पत्ती होऊन प्रजा निर्माण झाली. उपजीविकेची साधने, कृषी, गोपालन आणि वाणिज्य अस्तित्वात आली. प्रजावर्गातील लोक सजग आणि सचेत झाले. तेव्हा 6 कुळांमध्ये उत्पन्न झालेल्या महर्षींमध्ये हे परब्रह्म आहे की नाही या मुद्द्यावरून मोठा वाद झाला. परंतु परमतत्वाचे निरूपण अत्यंत कठीण असल्यामुळे त्या समयी तेथे काहीच निश्चय होऊ शकला नाही. तेव्हा त्या सर्वांनी अविनाशी ब्रह्माजींची भेट घेण्याचे ठरवले. ते सुमेरू पर्वताच्या मनोहर शिखरावर गेले. तेथे देव आणि दानव राहत होते. सिद्ध आणि चारण परस्पर वार्तालाप करत होते. यक्ष आणि गंधर्व मुक्त संचार करत होते. नानाविध पक्ष्यांचे समुदाय मधुर कूजन करत होते. मणी आणि पोवळ्यांनी ते स्थान सुशोभित दिसत होते. लता मंडप, गुहा, दऱ्या आणि झऱ्यांमुळे तो सर्व परिसर फारच रमणीय वाटत होता. तेथे 10 योजने रुंदीचे आणि 100 योजने लांबीचे ब्रह्मवन होते. त्यात अनेक प्रकारचे पशु विहार करत असत. तेथे गोड्या पाण्याचे एक मनोहर सरोवर होते. तेथील फुलांनी डवरलेल्या वृक्षांवर भुंगे गुंजारव करत होते. त्या वनात प्रातःकालीन सूर्यासमान प्रकाशमान असे एक सुंदर आणि विशाल नगर होते. तेथे अजिंक्य शक्तीने युक्त बलाभिमानी दैत्य, दानव आणि राक्षस राहत होते. तप्त सुवर्णासमान तेजस्वी अशा त्या नगराची संरक्षक भिंत आणि फाटक फारच उंच होते. ठिकठिकाणी लहान मोठे बुरुज होते. तेथे अनेक रस्ते होते, गल्ल्या होत्या, निवासस्थाने आणि गगनचुंबी विशाल प्रासाद होते. ध्वज आणि तोरणांनी सजवलेले ते नगर फारच विलोभनीय होते. त्या नगरात प्रजापती ब्रह्माजी आपल्या सभासदांसह निवास करत होते. त्यांचे मुख प्रसन्न आणि सौम्य होते. डोळे कमळाच्या पाकळीसारखे विशाल होते. अंगकांती दिव्य आणि तेजस्वी होती. त्यांनी दिव्य गंध आणि दिव्य अंगराग लावलेले होते. दिव्य श्वेत वस्त्रे परिधान केली होती. दिव्य पुष्पमाला आणि शुद्ध सोन्याची आभूषणे धारण केली होती. देव आणि ऋषी त्यांची सेवा करत होते. सुरेंद्र, असुरेंद्र आणि योगींद्र यांच्या चरणांना वंदन करत होते. सर्व शुभ लक्षणांनी युक्त सरस्वती हातात चामर घेऊन त्यांच्यावर ढाळत होती. हे सर्व दृश्य फारच विलोभनीय होते. षटकुळांतील महर्षींनी ब्रह्माजींचे दर्शन घेतले. त्यांना पाहून त्या सर्वांना अतिशय प्रसन्न वाटले. त्यांनी मस्तकावर हात जोडून त्यांना नमस्कार केला व आदराने स्तुती करू लागले. ते म्हणाले, ब्रह्माजी, विश्वाची उत्पत्ती, पालन आणि संहार करणाऱ्या त्रिमूर्ती स्वरूप अशा तुम्हाला नमस्कार असो. पुराण पुरुष आणि परमात्मा अशा तुम्हाला नमस्कार असो.
प्रकृती हे ज्यांचे शरीर आहे, जे प्रकृतीत क्षोभ उत्पन्न करतात आणि प्रकृती रूपात 23 विकारांनी युक्त होऊनही वास्तवात निर्विकार आहेत, त्या तुम्हाला नमस्कार असो. ब्रह्मांड हाच ज्यांचा देह आहे, असे असूनही जे ब्रह्मांडाच्या उदरात निवास करतात आणि तेथे राहून ज्यांचे कार्य व कारण सम्यक रूपाने सिद्ध होते, त्या तुम्हाला नमस्कार असो. जे सर्व लोकांना उत्पन्न करतात, सर्व लोक हेच ज्यांचे स्वरूप आहे, जे सर्व जीवांचा शरीराशी संयोग आणि वियोग करतात, त्या तुम्हाला नमस्कार असो. हे नाथ, हे पितामह, तुम्हीच सर्व काही आहात, पण मायेने आवृत्त झाल्यामुळे आम्ही तुम्हाला जाणत नाही. महर्षींची स्तुती ऐकून ब्रह्माजी संतुष्ट झाले. ते गंभीर वाणीने म्हणाले, महान सत्वगुणाने संपन्न, महाभाग आणि महातेजस्वी महर्षींनो, तुम्ही सर्वजण येथे कशासाठी आला आहात? तेव्हा ते मुनी हात जोडून विनम्र भावाने म्हणाले, भगवन, आम्ही अज्ञानरूपी अंधकाराने वेढलेलो आहोत. परस्पर विवाद करूनही आम्ही परमतत्व जाणू शकलो नाही. त्यामुळे आम्ही अगदी खिन्न झालो आहोत. तुम्ही सर्व जगाचे धारण पोषण करणारे आहात, सर्व कारणांचे कारण आहात. तुम्हाला ज्ञात नाही असे या जगात काहीही नाही. हे प्रभू, सर्वात प्रथम असलेला पुराण पुरुष परमेश्वर कोण आहे? कोणाच्या विस्मयकारक कृत्यामुळे हे जग निर्माण झाले? शेवटी हे जग कोणात विलीन होणार आहे? हे सर्व प्राणी कोणाच्या अधीन आहेत? या सर्वांचा कोण नियोजक आहे? आम्ही त्याला कशा प्रकारे पाहू शकतो? अशा प्रकारे आमच्या मनात अनेक संशय उत्पन्न झाले आहेत. कृपा करून त्यांचे निवारण करा. आम्हाला परमार्थ तत्व समजावून सांगा. ऋषींचे मनोगत जाणून ब्रह्माजींचे डोळे विस्मयाने विस्फारले. ते देव, दानव आणि मुनिजनांसमोर उभे राहिले. बराच काळ ध्यान केल्यानंतर त्यांनी रुद्र हा एकच शब्द उच्चारला. त्यावेळी त्यांचे सर्व शरीर आनंदाने पुलकित झाले होते. अध्याय दुसरा समाप्त.